सो <clears throat> आता option greek कडे येऊया आपण. option greek कडे बघा, इथं काय आहे delta, theta, okay, Vega आणि gamma. आता आपल्याकडे सध्या वेगाचं तेवढं काही जास्त काम चालत नाही, ठीक आहे. पण आणि पहिले पहिले gammaचं पण काम चालत नव्हतं, जेव्हापासून सेन्सेक्स मध्ये ट्रेडिंग चालू झाली आहे, ठीक आहे, तुम्हाला माहिती की नाही मला माहिती नाही, पण सेन्सेक्स मध्ये जेव्हापासून ट्रेडिंग चालू झाली आहे ना तेव्हापासून gammaचा वापर खूप जास्त वाढलेला आहे. ओके, gamma खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय बेसिकली, ठीक आहे. तर ते कसं मी तुम्हाला सांगतो, ओके, कारण मी स्वतः त्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्यात बरं का, त्याच्यामुळे मी सांगतो. ओके, आता आपण काय करूया, delta पासून जाऊया, ठीक आहे, असं जाऊया एकदम एक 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 option greek समजत जाऊया. ओके, आता बघा लक्षात घ्या, option greek, option greek जेव्हा मला अभ्यासायचं आहे, option greek जेव्हा मला अभ्यासायचं आहे तेव्हा मला असं लक्षात घेणं गरजेचं आहे की option greek हे माझी एबीसीडी आहे. कशाची, तर माझ्या कॉल आणि पुटची माझी काय आहे ही एबीसीडी आहे. माझ्या कॉल आणि पुटची काय आहे ही एबीसीडी आहे. ज्याला ही एबीसीडी समजली त्याला लक्षात आलं की बाबा कुठं कधी कॉल घ्यायचा आहे, कधी कुठं कॉल विकायचा आहे, कधी कुठं पुट घ्यायचा आहे आणि कधी कुठं पुट विकायचा आहे. हे तुम्हाला जर समजायचं असेल तर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल हा कॉन्सेप्ट, ज्याला आपण म्हणतो option greek. त्याला आपण काय म्हणतो, option greek म्हणतो. आता प्रश्न पडतो की option greek मध्ये काय काय असतं. लक्षात घ्या, option greek मध्ये थीटा, gamma, delta आणि Vega असे चार तुमच्याकडे काय आहेत अक्षर, तुम्हाला म्हणायला काय हरकत नाही, ठीक आहे. option greek मध्ये ओके, मी तुम्हाला एक इथं छान पद्धतीनं ड्रॉ करून दाखवतो, ठीक आहे. तुमचा एक delta आहे, ओके, delta आहे, त्याच्यानंतर तुमचा gamma आहे. मी तुम्हाला ती तीनच शिकवणार आहे, कारण जो तुमचा Vega आहे तो बेसिकली व्होलॅटिलिटीवर असतो आणि त्याचा तुमचा काही जास्त फरक पडणारच नाही, कारण कामच नाही करत आहेत, म्हणजे त्याच्यात आपण डोकं घालून काही अर्थच नाही, ठीक आहे, कारण त्याचा इफेक्टिव्हली कामच होत नाही. आणि थीटा decay, ठीक आहे, थीटा decay. आता बेसिकली बघायला गेलं तर हे चार तीन जे आहेत option greek, ठीक आहे, बेसिकली चार आहेत option greek, पण हे तीन जे आहेत हे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. पहिले जो असतो तो delta. delta काय सांगतो आपल्याला, म्हणजे तुम्ही जो स्ट्राईक प्राइस, ठीक आहे, आता तुम्ही घेतला समजा एकोणीस हजार नऊशेचा कॉल घेतला, एकोणीस हजार नऊशेचा कॉल घेतला. आता तुम्हाला बघायचं आहे, ठीक आहे, आता मी इकडे एका वेगळ्या स्लाइडवर येतो, ठीक आहे. आता एकोणीस हजार नऊशेचा तुम्ही काय केलेला आहे, कॉल घेतलेला आहे. आता तुम्हाला बघायचं आहे की बाबा मला नेमका profit किती होईल, मला नेमका profit किती होईल. आणि मार्केट चालू आहे समजा एकोणीस हजार आठशे पन्नासला समजा मार्केट चालू आहे, मार्केटची सध्याची कंडिशन काय एकोणीस हजार आठशे पन्नास, आणि तुम्ही कितीला गेलाल, एकोणीस हजार नऊशेला गेलात, ठीक आहे, एकोणीस हजार नऊशेला गेलात. आता तुमचा असा अंदाज आहे, तुमचा असा अंदाज आहे की मार्केट जे आहे ते एकोणीस हजार आठशे पन्नास वरून मार्केट जाईल एकोणीस हजार नऊशे ऐंशी पर्यंत मार्केट जाईल, एकोणीस हजार नऊशे ऐंशी वरून मार्क एकोणीस हजार नऊशे ऐंशी पर्यंत मार्केट जाईल. म्हणजे किती पॉईंटचा डिफरन्स आला, तर मी कॅल्क्युलेटर ओपन करतो, ठीक आहे, ओके. तर बघा लक्षात घ्या, एकोणीस हजार एकोणीस हजार एक मिनिट हा एकोणीस हजार नऊशे ऐंशी एकोणीस हजार नऊशे ऐंशी वजा एकोणीस हजार आठशे पन्नास एकोणीस हजार आठशे पन्नास. ठीक आहे, तर किती पॉईंटचा रॅली तुम्हाला पाहिजे? तर तुमचा असा अंदाज आहे की बाबा एकंदरीत मला काय मिळेल, एक तर एकशे तीस पॉईंटची रॅली मिळेल, एकशे तीस पॉईंटची रॅली मिळेल. मग आता मनात असते ना की बाबा सर मला तर रॅली मिळाली, मला तर रॅली मिळत आहे, ओके, आणि मला रॅली मिळत आहे आणि मला profit किती होईल, मला त्याचा अंदाजा लावायचा सर, मला त्याचा अंदाजा लावायचा आहे. तर तुम्हाला तुमचा जो profit चा अंदाजा आहे तो तुम्ही ह्या थीटा delta लावू शकता, ह्या delta लावू शकता. एकोणीस हजार नऊशेचा कॉल बाय केलाय तर एकोणीस हजार नऊशेचा कॉल बघा, एकोणीस हजार नऊशेच्या कॉलचा थीटा बघा, सॉरी delta बघा. ठीक आहे, कुठे मिळेल तो तुम्हाला? तो मिळेल तुम्हाला ह्या एका कॉलम मध्ये मिळेल. ठीक आहे, ओके, ह्या एका कॉलम मध्ये तुम्हाला मिळेल. ठीक आहे, आता इथं बघा delta जो आहे तो हमेशा एक रुपयापेक्षा कमी असणार. ठीक आहे, एक पेक्षा कमी असणार. ठीक आहे, का असणार एक पेक्षा कमी, त्याच्या मागे मी कारण देखील तुम्हाला देईल. ओके, आता बघा लक्षात घ्या, तुमचा अंदाजा काय आहे, मार्केट एकशे तीस पॉईंटची रॅली देईल, मार्केट काय करेल, एकशे तीस पॉईंटची रॅली देईल. मग आता हा delta कसा फायदा करेल मला की मला ह्याच्यातून profit किती होईल हे कसा अंदाजा बांधण्यासाठी मदत करेल, तर खूप सोपं आहे. तर मी काय करतो, एकोणीस हजार नऊशे आता स्ट्राईक प्राइस मिळते की नाही बघूया. ठीक आहे, मी काय करतो थोडंसं इथे एडिट करतो, अं, काय करूया आपण, एक मिनिट हा, एक सेकंड, मी स्ट्राईक प्राइस बदलतो. ठीक आहे, ओके, एकवीस हजार पाचशे घेऊया आपण. ठीक आहे, एकवीस हजार पाचशे घेऊया. एकवीस हजार पाचशेचा तुम्ही कॉल बाय केलात आणि तुमचा असा अंदाज आहे की बाबा मार्केट जे आहे ते एक एक मिनिट हा, इथे पण मला रब करावं लागेल. मी फक्त एकोणीसला एकवीस हजार मध्ये कन्वर्ट करतोय, बाकी काहीही डिफरन्स करत नाही, त्यामुळे कन्फ्युज व्हायचा काही हे नाहीये तुम्हाला. ठीक आहे, एकवीस हजार, ठीक आहे, एकवीस हजार आठशे पन्नास वरून एकवीस हजार नऊशे ऐंशी पर्यंत मार्केट जाईल असा तुमचा अंदाज आहे. आणि तुम्ही कितीचा कॉल बाय केला, तुम्ही एकवीस हजार पाचशेचा कॉल बाय केलेला आहात. ठीक आहे, आता एकवीस हजार पाचशेचा कॉलचा delta किती आहे मला ते बघायचंय. किती आहे, पॉईंट पाच आहे. किती आहे, पॉईंट पाच आहे. ठीक आहे, पॉईंट पाच म्हणजे काय, तर बघा लक्षात घ्या, लक्षात घ्या, तुमचं मार्केट जर एका पॉईंटने शिफ्ट झालं म्हणजे एका पॉईंटने शिफ्ट झालं म्हणजे काय, तर एकवीस हजार आठशे पन्नास वरून एकवीस हजार आठशे एकावन्न पर्यंत मार्केट गेलं. एकवीस हजार आठशे पन्नास वरून मार्केट काय केलं, एकवीस हजार आठशे एकावन्न पर्यंत गेलं. ठीक आहे, आता इथं तुम्हाला किती profit होईल, तर इथं तुम्हाला profit होईल पॉईंट फाय रुपीजचा profit होईल, पॉईंट फाय रुपीजचा profit होईल. प्रश्न पडतो की सर आठाण्यासाठी मी एवढं कशाला काम करू, तर हे एका शेअरसाठी आहे, हे एका शेअरसाठी आहे. तसं तुमच्या एका लॉटमध्ये किती शेअर्स असतात, पन्नास शेअर्स असतात. तर तुम्ही मग इथं अंदाजा लावू शकता की नेमकं तुम्हाला इथं profit किती होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला इथे नेमका profit किती होणार आहे, पॉईंट फाय गुणिले तुम्हाला काय करायचं आहे, दोनशे सॉरी पन्नास करायचा आहे. काय करायचं आहे? दोन पन्नास करायचा आहे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला कितीचा profit होईल? एकंदरीत बघायला गेलं तर पंचवीस रुपयाचा तुम्हाला इथं profit होईल. कधी? जेव्हा मार्केट एकूण एकवीस हजार आठशे पन्नास वरून एकवीस हजार आठशे एकावन्न वर जाईल, म्हणजे एका पॉईंट शिफ्ट झाला, ठीक आहे, तर तुम्हाला किती profit होऊ शकतो हे तुम्हाला इथं अंदाजा लागेल. मग इथं एकशे तीस पॉईंटची रॅली भेटली, मग इथे किती profit होईल सर? सिंपल आहे, किती तुम्हाला कितीचा शिफ्ट मिळतोय? तुम्हाला जवळपास पॉईंट फायचा शिफ्ट मिळतोय, म्हणजे पॉईंट फायचा delta मिळतोय. ठीक आहे, एकशे तीस गुणिले जर मी पॉईंट फाय केलं तर मला एकंदरीत पंच्याहत्तर रुपये मिळतात. ठीक आहे, पंच्याहत्तर रुपये इथे मिळतात. ठीक आहे, आता हे एकशे हे जे पंच्याहत्तर रुपये आहेत हे एका शेअरचे आहेत, हे एका शेअरचे आहेत. तसं आता एका लॉटमध्ये किती शेअर्स आहेत? पन्नास शेअर्स आहेत. तर मग काय करा, पंच्याहत्तर गुणिले पन्नास करा, पंच्याहत्तर गुणिले पन्नास करा. आता पंच्याहत्तर गुणिले पन्नास जर मी तुम्हाला करून दाखवलं, ठीक आहे, पंच्याहत्तर गुणिले पन्नास जर मी तुम्हाला करून दाखवलं तर मला किती profit होईल? मला profit होईल तीन हजार सातशे पन्नास रुपयाचा मला इथं profit होईल. कधी? जेव्हा मार्केट एकवीस हजार आठशे पन्नास वरून जेव्हा मार्केट एकवीस हजार नऊशे ऐंशी पर्यंत जाईल तेव्हा माझ्या एकवीस हजार पाचशेच्या कॉलवर मला कितीचा profit होईल? मला जवळपास तीन हजार सातशे पन्नास रुपयाचा इथे profit होईल. म्हणजे तुम्ही इथं काय केलं, बेसिकली अंदाजा बांधला मला profit किती होणार आहे, मला profit किती होणार आहे आणि माझा premium जो आहे, माझा कॉलचा premium जो आहे तो कितीने वाढणार आहे हे तुम्हाला इथं लक्षात येतं. ठीक आहे, ओके. जर माझा मार्केट एका पॉइंटने शिफ्ट झालं तर मला किती profit होईल याचा देखील तुम्ही इथून काय करू शकता, अंदाजा बांधू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट येतं theta decay, theta decay. Okay, आता थीटा decay, <clears throat> okay एक मिनिट हा, थीटा decay. आता थीटा decay जे आहे ते तुम्हाला काय सांगतं मग सर? थीटा decay तुम्हाला इथं काय सांगतं? सिंपल आहे, खूप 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 सिंपल आहे. थीटा decay मंडळी तुम्हाला इथं सांगतं की तुमचा premium, आता delta नं काय सांगितलं, premium किती वाढणार, आता थीटा सांगतो premium किती न कमी होणार, premium किती न कमी होणार. त्याच्यामुळे हमेशा बघा तुमच्या थीटाच्या साईडला हमेशा इथं तुम्हाला निगेटिव्ह साईन दिसणार. इथे काय दिसणार? निगेटिव्ह साईन दिसणार. बघा इथे बघा दोन्ही साईडला बघा एकदम निगेटिव्ह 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 साईन दिसणार. ठीक आहे, कधी पण थीटा तुमचा जो असतो तो निगेटिव्ह मध्ये असतो, म्हणजे premium किती न कमी होणार हे तुम्हाला इथं लक्षात येत असतं. ठीक आहे, आता माझा premium आता उद्याच्याला समजा आता बऱ्याच जणांनी बीटीएसटी trade शंभर टक्के घेतला असेल, ठीक आहे, बऱ्याच जणांनी कॉल साईडला बीटीएसटी trade शंभर टक्के घेऊन ठेवला असेल. आता फ्रायडेला मार्केट म्हणजे पंधरा <clears throat> पंधरा तारखेला मार्केट ज्या पॉइंटला बंद झालं तो पॉइंट होता जवळपास एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न, या पॉइंटला मार्केट काय झालं, बंद झालं. ठीक आहे, आता उद्याच्याला जर एकवीस हजार पाचशे, ठीक आहे, मंडे मंडेला, ठीक आहे, मंडेला मार्केट म्हणजे उद्या मंडे आहे, सोमवार आहे, तर उद्या जर मार्केट एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्नलाच ओपन झालं तर मला कितीचा लॉस होईल? मला लॉस होईल मायनस दहा रुपयाचा, मायनस दहा रुपयाचा मला इथे लॉस होईल. आता मायनस दहा रुपये हे एका शेअर मागं, इथं जो पूर्ण डेटा दिसतोय ना मंडळी, हा पूर्ण डेटा एका शेअरसाठी बरं का, हा पूर्ण डेटा जो आहे तो एका शेअरसाठी आहे, हा एका शेअरसाठी आहे. त्याच्यामुळं कधीही इथं तुम्हाला जो डेटा मिळतोय त्याला गुणिले तुमची लॉट साईज करायची. जर निफ्टीमध्ये trade करायला तर पंधरा, बँक निफ्टीमध्ये करायला तर पन्नास, फिन निफ्टीमध्ये करायला तर चाळीस. ठीक आहे, हे तुम्हाला काय करावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, आता लक्षात घ्या, थिटा जो आहे तो मायनस आहे. उद्याच्याला जर मार्केट ह्याच पॉईंटला ओपन झालं, साईडवेजच ओपन झालं, तर ज्यांनी एकवीस हजार पाचशेचा फक्त कॉल बाय करून ठेवलेला आहे त्याला कितीचा लॉस होईल? त्याला लॉस होईल मायनस दहा रुपयाचा. मायनस दहा रुपयाचा काय होईल? त्याला लॉस होईल, कारण त्याचा premium एकशे वीस रुपयाचा premium कितीला ओपन होईल? एकशे दहा रुपयाला ओपन होईल. हे कसं काय सर? तर ह्यालाच म्हणतो आपण थिटा decay, ह्यालाच म्हणतो आपण थिटा decay. ओके, उद्याच्याला जर मार्केट सेम प्राइसला जर ओपन झालं तर तुमचा थिटा decay मुळे तुम्हाला इथे दहा रुपयाचा लॉस होऊ शकतो. आता मग सर मला लॉस झाला म्हणजे कोणाला तरी profit झाला असेल? हो, ज्यांना एकवीस हजार पाचशेचा कॉल सेल केलेला आहे त्या माणसाला काय होणार इथं? profit होणार. कितीचा profit होणार? दहा रुपयाचा profit होणार. म्हणजे कॉलर कॉल बाय करणाऱ्याकडून पैसा घ्यायचा आणि तो पैसा कॉल सेल करणाऱ्याला द्यायचा. ठीक आहे, तो पैसा काय करायचा? कॉल सेल करणाऱ्याला द्यायचा. हेच असतं साईडवेज मार्केटचं काय म्हणतात ट्रिक. ठीक आहे, हीच ट्रिक आहे साईडवेज मार्केटची. उद्या जर ज्यांनी एकवीस हजार पाचशेचा कॉल बाय करून ठेवला आणि उद्याच्याला जर मार्केट एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्नलाच ओपन झालं तर लिहून घ्या, लिहून घ्या, उद्याच्याला तुम्हाला दहा पॉईंटचा म्हणजे पाचशे रुपयाचा लॉस शंभर टक्के होणार. ठीक आहे, पाचशे रुपयाचा लॉस तुम्हाला पहिल्या सेकंदाला दिसायला चालू होणार. ओके, तर बढिया. ओके, तर हे तुम्हाला इथून लक्षात येतं. त्याच्यानंतर वेगाचं फक्त व्होलॅटिलिटी संबंध आहे, किती किती व्होलॅटिलिटीमुळे म्हणजे किती मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी आहे आणि त्या व्होलॅटिलिटीमुळे तुमचा premium कितीने वाढतोय किंवा कितीने कमी होतोय हे तुम्हाला वेगानं लक्षात येतं. पण वेगावर अजून कुठल्याही प्रकारची एक डेफिनेट थिअरी आलेली नाही. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचे रिसर्च पेपर आले नाही. जसं delta वर रिसर्च पेपर आहेत, delta वर तुमच्याकडे खूप सारी माहिती आहे, थिटावर तुमच्याकडे खूप सारी माहिती आहे, गुगलवर बघायला गेलं तर खूप सारी माहिती तुम्हाला मिळते. तसं वेगावर आणि gamma वर तेवढं काही नाहीये. ठीक आहे, पण gamma चा एक माझं ऑब्झर्वेशन, माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन सांगतोय बरं का हे मी. gamma चं ऑब्झर्वेशन जे आहे ते मी सेन्सेक्समध्ये बघितले बरं का, बाकी कुठं हे काम करत नाही, फक्त सेन्सेक्समध्ये काम करतं असं माझा एक अंदाज आहे. ठीक आहे, कारण मी स्वतः जे अनालिसिस केलेलं आहे gamma चं, ठीक आहे, तर माझा असं काय म्हणता येईल की एक निर्णय आलेला आहे की फक्त gamma जो आहे तो सेन्सेक्समध्ये चांगला काम करतो. आता सेन्सेक्समध्ये gamma कसा काम करतो बघा, लक्षात घ्या. जेव्हा ज्या दिवशी मार्केटमध्ये एक्सपायरी असेल सेन्सेक्सची, ज्या दिवशी मार्केटमध्ये सेन्सेक्सची एक्सपायरी असेल, ओके, आता लक्षात घ्या, ज्या दिवशी मार्केटमध्ये सेन्सेक्सची एक्सपायरी असेल आणि मार्केट एकदम साईडवेज असेल, ठीक आहे, मार्केट एकदम काय असेल, साईडवेज असेल, तर त्यावेळेस जे आहे त्यावेळेस जे आहे तुम्हाला ब्रेकआउट व्हायच्या आधीच तुम्हाला ब्रेकआउट व्हायच्या आधीच हे gamma जो आहे तो सांगून देतो की बाबा एक्सपायरी आहे आणि एक्सपायरीचा आता मी ब्रेकआउट देणार आहे आणि मोठी मुवमेंट देणार आहे. ठीक आहे, तर gamma तून तुम्हाला एकदम लक्षात येऊन जातं. जर तुम्हाला ॲट the मनीचा gamma, ठीक आहे, ॲट the मनीचा gamma जर हे साईडला ओटीएमच्या साईडला म्हणजे पांढऱ्या साईडला जर वाढताना दिसला तर लक्षात घ्यायचं मार्केटमध्ये ब्रेकआउट जे आहे ते तुम्हाला वरच्या साईडला मिळणार आहे. ठीक आहे, आणि तेच जर तुम्हाला gamma जो आहे तो तुमच्या पुट साईडचा जो आहे तो तुम्हाला आउट ऑफ the मनीमध्ये सॉरी आउट ऑफ the मनीमध्ये वाढत जर दिसताना दिसला, म्हणजे आउट ऑफ the मनी मध्ये जो तुमचा gamma आहे तो तुम्हाला वाढताना दिसला तर लक्षात घ्यायचं तुमचा सेन्सेक्स तुम्हाला कुठं ब्रेकआउट देणार आहे, खालच्या साईडला ब्रेकआउट देणार आहे. आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला एक माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो, बऱ्याच वेळेस मार्केट तर साईडवेज आहे, म्हणजे तुमचा जो सेन्सेक्स आहे तो साईडवेज आहे, ठीक आहे, तो एकदम काय आहे, एकदम साईडवेज आहे, ओके. तरी देखील तुम्ही जर समजा बघितलं तर कॉल साईडचा gamma म्हणजे ज्या साईडला तुम्हाला gamma स्ट्रॉंग दिसतोय त्या साईडला जर तुम्ही गेलात, तुमचा ऍट the मनीचा बघायचा gamma कुठं स्ट्रॉंग दिसतोय, ठीक आहे, ज्या साईडला तुम्हाला gamma स्ट्रॉंग दिसतोय त्या साईडचा gamma जर तुम्ही बाय केला ना तर मार्केट साईडवेज जरी असेल तरी देखील तुम्हाला profit होईल, तरी देखील काय होईल, तुम्हाला profit होईल. आणि मार्केटमध्ये तुम्हाला छोटे छोटे ग्रीन छोटे छोटे रेड कॅन्डल दिसणार, पण तुम्हाला एकदम दन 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 profit व्हायला चालू होणार, खास करून ऑप्शन बायरला, ठीक आहे. तर हे माझं ऑब्झर्वेशन आहे की सेन्सेक्समध्ये साईडवेज मार्केटमध्ये ब्रेकआउट व्हायच्या आधीच, साईडवेजमध्ये ब्रेकआउट व्हायच्या आधीच तुम्हाला लक्षात येतं की कोणत्या साईडला ब्रेकआउट होणार आहे. जर तुमचा गामाचा out of the money gamma जो आहे कॉल साईडचा data off side out of the मनीमध्ये जर वाढत असेल तर लक्षात घ्यायचं की ब्रेकआउट हे वरच्या साईडलाच होणार आहे, ब्रेकआउट हे तुम्हाला अप साईडलाच भेटणार आहे. आणि जर तुमचा गामाचा डेटा हा तुम्हाला खालच्या साईडला म्हणजे सपोर्टला म्हणजे आउट ऑफ the मनीमध्ये खालच्या साईडला जर वाढत असेल, ठीक आहे, तर लक्षात घ्यायचं की तुमचा सपोर्ट तुटणार आहे. काय तुटणार आहे? सपोर्ट तुटणार आहे. आणि तिथून तुम्हाला जे आहे तुम्ही इथं एक्सपायरी स्पेशल trade घेऊ शकता, एक्सपायरी स्पेशल trade घेऊ शकता. हे एक माझं ऑब्झर्वेशन आहे, हे कुठे थेरॉटिकल लिहिलेलं नाही, हे स्वतः माझं पर्सनल ऑब्झर्वेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक्सपायरीच्या दिवशी सेन्सेक्सला ह्याच्या माध्यमातून बघू शकता, ठीक आहे. तर मला सांगा तुम्हाला शिकवलेलं समजलेलं आहे का, आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर बिनधास्त विचारा. आणि सर्वात महत्त्वाचं, यूट्यूबवाल्या मंडळींनी लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही आतापर्यंत सेशन जर बघितलं असेल तर हंड्रेड पर्सेंट सांगतो तुमच्या बेसिक कॉन्सेप्ट तर क्लिअर झालेल्याच असतील, प्लस तुम्हाला ॲडिशनल नॉलेज देखील आज मिळाला असेल, ठीक आहे. टाइम कन्स्टंटमुळे आणि माझा घसा जो आहे तो आज बरा नाहीये, स्टार्टिंगला सांगितलं, त्यामुळे मला अजून जास्त जे आहे तुम्हाला म्हणजे मला बोलता येत नाहीये, एवढा जास्त माझा घसा दुखत आहे आता, ठीक आहे. त्यामुळं आपण आज इथेच थांबूया. ओके, तुम्हाला कसं वाटलं आजचं सेशन जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि काही जरी डाऊट असेल तरी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, त्या स्क्रीनवरच्या नंबरवर मेसेज टाका. असं काही नाही की स्टुडंट नाही याचा अर्थ मी तुम्हाला काही असिस्ट करणार नाही, बिलकुल नाही. मराठी मा-, बांधव आहात, ठीक आहे, मराठी माणूस आहात, मराठी माणूस हा माझा भाऊ आहे, माझी भगीन आहे, ठीक आहे. तिला सपोर्ट करणं, तिला शिकवणं माझं काम आहे आणि मी शिकवणार. भले तुम्ही क्लास करू न करू काही घेणं देणं नाही, ठीक आहे. कोणाला फोर्स पण करत नाही की क्लासच करावा लागेल म्हणून. तुम्हाला कित्येक जण आहेत ज्यांनी क्लास केलेला नाही पण त्यांना माझं पर्सनल असिस्टंट चालू असतं. तुम्ही डाऊट टाका, तुमची शिकण्यामध्ये इच्छा आहे ना तर मी तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट करेल आणि मी तुमच्या सोबतच असेल, गॅरंटी सांगतो, ठीक आहे. ज्या दिवशी तुमचा मेसेज आला संध्याकाळपर्यंत तुम्हाला रिप्लाय नाही भेटला तर माझं नाव बदलायचं, ठीक आहे.
एखाद्या वेळेस होऊ शकतं की तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी भेटू शकतो, पण मी ट्रायच करतो की तुम्हाला सेम डेला रिप्लाय द्यायचा. ठीक आहे, काही जरी डाऊट असेल तरी बिंदास्त विचारा, मन मोकळ्यापणाने विचारा. काही आपलं म्हणजे एकदम तुमचा भाऊ, तुमचा छोटा भाऊ, तुमचा तुमचा छोटा भाऊ असल्यासारखं मला समजा. ठीक आहे, ओके. आणि काही जरी डाऊट असेल ना तरी बिंदास्त मला काय करा, विचारा. ठीक आहे, तुमच्या शिकण्यात जिद्द आहे ना तर मी तुम्हाला शिकवणार, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. ठीक आहे, okay. So thank you so much मंडळी, आजचं सेशन जॉईन केल्याबद्दल खूप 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 तुमच्या सर्वांचे आभार. यूट्यूबवाल्या मंडळींना आता माझा नमस्कार असेल आणि यूट्यूबवाल्या मंडळींनी जे काय डाऊट आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. तुमचे शंभर टक्के डाऊट जे आहेत ते सॉल्व्ह होतील म्हणजे होतील. ठीक आहे, okay, thank you so much आजचं सेशन जॉईन केल्याबद्दल खूप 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 आभार तुमचे. Thank you.